शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. अखेर पांढरे सोने काढले घराबाहेर तर भाव तर वाढलेच नाही, उलट घटले. सध्या कापसाला 7,650 रुपये तर सोयाबीनला सरासरी 4,450 रुपये प्रति क्विंटल भाव. कृषी पंपासाठी आता मिळणार मोफत वीज, तर थकबाकीचा काय शासन निर्णय? थकबाकीबाबत शेतकरीच नव्हे तर अधिकारीही संभ्रमामध्ये. प्रक्रियायुक्त भाजीपाला निर्यातून 6.5 हजार कोटी लागवड आणि प्रक्रिया क्षेत्र पूर्ण होणार. 1 रुपयामध्ये पीक विमा केंद्र चालकाकडून लूट सुरू, तर संबंधित अधिकाऱ्यांचं होतंय अक्षम्य दुर्लक्ष, तहसीलदारांना लक्ष देण्याची मागणी. विधानसभा निवडणुकीत 200 जागा जिंकू देवेंद्र फडणवीस. फेक नेरेटिव्हच्या जाळ्यात अडकू नका, काही करा पण कांदा निर्यात बंदी करू नका. महिलांना महिन्याला 1,500, तुम्ही ऑनलाईन अर्ज केलात का? तर राज्यभरातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांना मिळणार आता 1,500 रुपये. उद्धव ठाकरेंनी 50 कोटी मागितले, मी क्षणात देऊन टाकले होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा गौप्यस्फोट. राज्यात विक्रमी 7,149 कोटींचं पीक नुकसान भरपाई मंजूर, तर गतवर्षी 23 आणि 24 मधील रक्कम जमा करण्यास विमा कंपन्यांकडून सुरुवात. 4,200 रेशन कार्ड प्रलंबित, तहसीलदार धान्य वितरण अधिकारी जाधव यांची माहिती. RCCM मधील अडचणी कायम, तर 3 दिवसामध्ये 127 अर्ज. 36 पैकी 23 जिल्ह्यामध्ये पावसाची तूट, तर 1 जून ते 7 जुलैपर्यंत राज्यात 4% अधिक पाऊस, राज्य सरासरी काठावर पास. अकोल्यामध्ये हरभरा 6,000 रुपये प्रति क्विंटल, तर राज्यातील विविध बाजार समितीमध्ये सध्या हरभऱ्याचे भाव 6,000 रुपये प्रति क्विंटल. सातबारा कोरा करा अन्यथा मंत्र्यांना गावबंदी करू, राजू शेट्टी. वसारी येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये दिला होता इशारा. शिंदे सेनेची ताकद वाढवण्यासाठी एकनाथ शिंदेची मोठी खेळी, तर आता विदर्भातील या दिग्गज नेत्याला मिळणार संधी. लाडक्या बहिणीला रेशन दुकानातून आता साडीही मिळणार, आचारसंहिता संपल्याने होणार मोफत वाटप, 49,016 लाभार्थी होणार लाभदायक. कारंजी पांढरी पूल रस्त्यावर 2 तास रास्ता रोको आंदोलन, तर पीक विमा मिळाला नाही, कृषी अधिकाऱ्यांच्या गवाहीनंतर आंदोलन स्थगिती. ज्येष्ठ नागरिकांना आता मिळणार मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्याचं केलं सरकारने आवाहन, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 3,000 रुपये. दुधाचा स्थिर दरासाठी केंद्राशी चर्चा, तर विखे पाटील यांचं आश्वासन, 3 दिवसानंतर खासदार लंकेंचं आंदोलन स्थगिती.
पीक पेरा नोंदीची घाई कशाला, अजून वेळ आहे ना भाऊ, तर 10 दिवसाचा कालावधी अद्याप आहे बाकी. ई पीक पाहणी कशी करायची? जिल्ह्यामध्ये कुठे संततधार तर कुठे अद्यापही. लोणार तालुक्यामधील पिके बहरली, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. 52,716 हेक्टरवर झाली पेरणी. येवला तालुक्यात सोयाबीन, मक्का पिकांचं क्षेत्र यंदा वाढले तर कापूस क्षेत्रामध्ये घट. 72,000 हेक्टरवर खरीपाची पेरणी. कृषी पंपासाठी आता मिळणार मोफत वीज. थकबाकीचं काय, तर शासनाकडून आदेश प्राप्त नाही. थकबाकीबाबत शेतकऱ्यांचं संभ्रमामध्ये वातावरण. कामगार नोंदणी कार्ड वाटप आणि नूतनीकरणासाठी महिलांची झुंबड. आचारसंहिता संपल्याने सोमवारपासून कामगार कल्याण मंडळ. जोरदार पावसाने अकोला शहर जलमय. घरात तर शिरले पाणी, तर रस्त्यांचे नदी नाले दाखल भाग बनले तलावाचं, सर्वच सर्व ठिकाणी पाणीच पाणी. मक्का बियाणे 600 रुपये किलो तर शेतकऱ्यांचा मक्का 12 रुपये किलो. बियाण्याच्या दरावर नियंत्रण आणण्यासाठी आता शेतकऱ्यांची मागणी. एकाच शेती जमिनीचे 4 जणांना विक्री तर चौघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. धानाचे चुकारे 2 दिवसामध्ये होणार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. सुनील मेंढे फेडरेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह केली चर्चा. मोर्शी नगर परिषदेमध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेचा कचरा फेको आंदोलन. शहरातील साफसफाईवर दुर्लक्ष, प्रशासनावर व्यक्त केला रोष. पावसाची दाढी केवळ 2%च रवरणी तर शेतकरी चिंतातूर. कोरडवाहू शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. धान चुकाऱ्यांची रक्कम 2 दिवसामध्ये फेडरेशनच्या खात्यामध्ये येणार. मेंढे यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आता जमा. पीक विम्यामध्ये मिळालेल्या तंटमुजी रक्कम शेतकऱ्यांना केली परत. पालडोंगरी येथील शेतकऱ्यांची विमा कंपनीला चपराक. लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहणार नाही. सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर जिल्हा राज्यातून प्रथम क्रमांकावर असेल. अखेर पांढरं सोनं काढले घराबाहेर तर भाव तर वाढलेच नाही, उलट घटले. सध्या कापसाला 7,650 रुपये तर सोयाबीनला सरासरी 4,550 रुपये भाव. सोयाबीन आणि कापसाचा पेरा सर्वाधिक जिल्हाभरामध्ये 82% पेरणी पूर्ण तर सोनपेठ तालुका टॉपर जिल्हाभरामध्ये 4,40,000.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा मिळणार ज्येष्ठांना आधार. 3000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार. चेअर, फोल्डिंग वॉकर, कमंड, खुर्ची, चष्मा, श्रावण यंत्रासाठीही मदत मिळणार. दोन मंडळामध्ये झाली अतिवृष्टी, 2 दिवसासाठी येलो अलर्ट. पुढचे दिवसही पावसाचे, नंतर ग्रीन अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज. कामगार नोंदणी कार्ड वाटप आणि नूतनीकरणासाठी महिलांची झुंबड पडाली. आचारसंहिता संपल्याने सोमवारपासून कामगार कल्याण मंडळातर्फे वाटप सुरू. दुधाच्या स्थिर दरासाठी केंद्राशी चर्चा, विखे पाटील यांचं आश्वासन. 3 दिवसानंतर खासदार लंकेंचं आंदोलन मागे. मनोज जरांगेच्या नेतृत्वामध्ये मराठ्यांचं वादळ, तर लेकरा बाळासह महिला आणि लाखोंचा जनसमुदाय शांतता रॅलीतून दाखवली समाजाची ताकद. खरीददार आडत्यांचा वाद, शेतकऱ्यांचा शेतमाल पडून तर मार्ग निघेना. 6 दिवसापासून कृषी उत्पन्न बाजार समिती राही बंद. खरेदीदारामुळे शेतकऱ्यांचे परेशानीचं वातावरण. OTP सांगितला आणि क्षणामध्ये लाखो रुपये खात्यातून साफ झाले. सायबर चोरटे झाले सक्रिय, फसव्या लिंक पाठवून होतंय नागरिकांची फसवणूक. पहिल्याच पावसामध्ये वाहून गेला मध्य रेल्वेचा दावा. मुंबईचा जीवनहानी, दिवसभर रखरखत अनेक तास स्टेशनवरच गर्दी. मी राज्याचा मुख्यमंत्री असेपर्यंत एकनाथ शिंदेचा राज्यातील जनतेला मोठा शब्द. मी राज्याचा मुख्यमंत्री असेपर्यंत जनतेला कुठलाही त्रास होणार नाही. PM किसान योजनेचा अर्ज भरून घेण्यासाठी कर्मचारी नियुक्त करा. शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना राबवल्या जात असल्यामुळे त्यांच्यासाठी अर्ज भरण्यासाठी कर्मचारी नियुक्त करा. जिव्हारी लागलेला पराभवानंतर अजित पवारांचा राष्ट्रवादीचा बारामतीमध्ये 14 जुलैला भव्य सभा. राज्यस्तरीय पीक स्पर्धा जिंकेल त्याला मिळणार आता बक्षीस. स्पर्धेसाठी अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पिकांचाही समावेश. DCC बँकेनं टाकली कात, 140 शेतकऱ्यांना वाटले 70 लाखांचं पीक कर्ज. ठेवीदारांचा विश्वास 10 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या सेवेसाठी पुन्हा रुजू. eKYC न केलेल्या ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असून संबंधित शेतकऱ्यांना 10 जुलै 2024 पर्यंत कागदपत्रे जमा करावी. बळीराजा सुखावला, मान्सून पुन्हा सक्रिय, पेरण्याचा वेग तर तालुकानिहाय पावसाची टक्केवारी. पुढील 5 दिवस पाऊस राहणार तर कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाच्या सरी बसणार. काही ठिकाणीमध्ये तर मुसळधार पावसाची शक्यता. कृषी पंपासाठी आता मिळणार मोफत वीज. थकबाकीचं काय तर शासनाकडून आदेश प्राप्त नाही. थकबाकीबाबत शेतकऱ्यांचा संघर्ष, 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार हा लाभ.
KYC नसल्याने 21,000 शेतकऱ्यांचा 18 कोटी रुपये पडून तर गंगापूर तालुक्यामध्ये स्थिती. अनुदानाची रक्कम परत जाऊ शकते, शेतकऱ्यांना KYC करून घ्यावे. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी लाल कांदा 3500 रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण 2600 रुपये प्रति क्विंटल कांद्याचे बाजारभाव.